दख्खनचा राजा जोतिबाची यात्रा होऊ घातली आहे. चैत्र पौर्णिमेला यात्रेसाठी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशमधून लाखो भाविक डोंगरावर येणार आहेत. या भाविकांना वैद्यकीय सेवा पुरवण्यासाठी आणि यात्रेचं नियोजन करण्यासाठी व्हाईट आर्मीची आपत्कालीन सेवा सज्ज झाली आहे. तसंच White Army Kolhapur Medical Association आणि होमिओपॅथी असोसिएशनच्या वतीनं सुसज्ज रुग्णालय उभं करण्यात आलंय. गरजेच्या वेळी भाविकांना या सुविधांचा लाभ घेण्याचं आवाहन व्हाईट आर्मीचे संस्थापक अशोक रोकडे यांनी पत्रकार परिषदेत केलं.
वाडी रत्नागिरी इथल्या दख्खनचा राजा जोतिबाचे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशसह विविध राज्यात लाखो भक्त आहेत. जोतिबाच्या यात्रेनिमित्त विविध राज्यातून भाविक jotiba डोंगरावर येत असतात. यात्रेचं नियोजन व्यवस्थित होण्याच्या उद्देशानं प्रशासनासोबतच विविध सामाजिक संस्था या यात्रेत मदत कार्य राबवत असतात. Kolhapur आतील जीवनमुक्ती संस्था म्हणजेच व्हाईट आर्मीच्या वतीनं यंदा सलग एकोणीसाव्या वर्षी jotiba यात्रेच्या चार दिवसांच्या कालावधीत मोफत वैद्यकीय सुविधा आणि भाविकांना दर्शनाचा सुलभ लाभ देण्यासाठी प्रयत्नशील आहे. त्यासाठी दर्शन रांगा, सासनकाठी मार्गावरची जोतिबाची पौर्णिमेची पालखी, गाभाऱ्यामध्ये दर्शन व्यवस्था, देवस्थान समिती आणि पोलीस प्रशासन यांच्या सहकार्यानं व्हाईट आर्मीकडून योग्य नियोजन करण्यात आलंय. गर्दी, उन्हामुळं किंवा काही पूर्व आजारामुळं भाविकांना त्रास होण्याची शक्यता आहे. त्यांच्यासाठी सहा बेडच्या एसी रुग्णालयाची उभारणी होणार आहे. प्रथमोपचार तसंच गंभीर रुग्णांवर ॲस्टर आधारमध्ये मोफत उपचार होणार आहेत. करवीर निवासिनी अंबाबाई हक्कदार श्रीपूजक मंडळ अँब्युलन्स सेवेसाठी सज्ज असणार आहे. गरोदर माता, महिला यांच्यासाठी विश्रांती आणि हिरकणी कक्षाची सोय करण्यात आली आहे. Kolhapur Medical Association, General Practitioners, Kolhapur Medical, Niha, Muslim Doctor, Nima, Kolhapur Press Club यासह विविध एन जी ओ यात्रा काळात सेवा बजावणार आहेत. या सुविधांचा लाभ घेण्याचं आवाहन व्हाईट आर्मीचे संस्थापक अध्यक्ष अशोक रोकडे यांनी पत्रकार परिषदेत केलं. यावेळी के एम एचे अध्यक्ष डॉक्टर अमोल कोडोलीकर, जी पी ए अध्यक्ष doctor Arun Dhumale, secretary doctor Mahadev Jogdande, K D G P एचे doctor Sardar Patil, doctor Badruddin Maner, doctor Sheetal Patil यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.